NCRB एकीकृत अन्वेषण बी 1 अ क्र नाव एलियस फाल्ट नातेवाईकाचे नाव वार्तभान पता 1 आशासाहेब इंगळे माजलगाव ग्रामीण बीड महारा 2 भाऊसाहेब विष्णू केशरी बीड महाराष्ट्र भारत 3 राजू विजू इंग भारत 4 महादू सुदाम इंगळे ग्रामीण बीड नहारा भारत 8. तक्रारदार माहिती देणार याकडून तक्रार करण्यातील विलंबाची कारणे संबंधीचा तपशील मूल्य रु. 10 शतांश इन्क्वेस्ट अहवाल अकस्मात मृत्यू प्रकरण जर असल्यास अ क्र U I D B क 12. प्रथम खबर हकीकत फिर्याद दिनांक 5 मे 2025 बी बाळू शामराव इंगळे वय 44 वर्षे व्याला शेती राजेगाव ता. माजलगाव जी. बीड मो. नाम 9 अब्ज 76 कोटी 46 लाख 50,614 जात माजी समक्ष पोलीस ठाणे माजलगाव ग्रामीण येथे हजर बेचून तोडी सांगून फिर्याद देतो की मी वरील ठिकाणी पत्नी प्रतिभा व दोन मुले ओमकार वय 16 वर्ष मुलगी अक्षरा असे असून व आई सुदेशला असे असून सर्वजण आम्ही एक राहतो व शेती करून कुटुंबाची उपजीविका भागवितो. दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10.0 शतांश वाजण्याचे सुमारास मी राजेगाव येथे असताना शेतामध्ये जाण्याकरिता निघालो असता माझ्या घरासमोर आमचे गावातील एक गोरी सुभाष इंगळे, 2 सोमेश्वर बासाहेब कचरे, 3 अंकुश बाबासाहेब इंगळे असे गोविंदने घेतलेल्या प्लॉटची जारी होते. त्यावेळेस मी गोविंद सुभा इंगळे यांना म्हणालो की देव मितिमान धरल्यास जताई लागताच अंकुश बाबासाहेब इंगळे हो माझ्या अंगावर धजून वेगून शिवीगाळ करू लागला. म्हणाला की आम्ही मोजतो ते बरोबर आहे, तुला काही कळल नाही असे म्हणून जोराने शिवीगाळ करून मला तेथेच मलेल्या काठीने हातावर व पायावर मारू लागला. मी जोराने ओरडल्याने माझ्या ओरडण्याचा आवाज ऐकून माझ्या घरासमोर उभी असलेली माझी आई नामे सुदेशला ही धावत आली व माझ्या मुलाला का मारता, त्याची काय चूक आहे असे म्हणून भांडण सोडू लागली. त्यावेळेस भाऊसाहेब वीज इंगळे याने त्याचे हातातील लाकड